डॉक्टर संजय नगरकर साहेब.
रयत शिक्षण संस्थेच्या दादा पाटील महाविद्यालयामध्ये या शैक्षणिक वर्षातील आयडियाचा आविष्कार हा जो उपक्रम आपण गेली 4 वर्ष अत्यंत यशस्वी पद्धतीनं राबवतो आहोत आणि 2025-26 मधील या उपक्रमाच्या निमित्तानं आज या ठिकाणी प्रमुख अतिथी म्हणून जे आम्हाला लाभले आणि एक अगदी अल्प काळातच त्यांनी आपलं एक मनोगत व्यक्त करत असताना खूप गोष्टींना स्पर्श केला. खरं तर आजच्या कार्यक्रमाचं औचित्य, त्या कार्यक्रमाचं शीर्षक आणि त्या शीर्षकासाठी प्रमुख अतिथी एक अत्यंत असं वेगळं नातं आहे. कारण इनोव्हेशन, इन्व्हेन्शन आणि इन्क्युबेशन या तिन्हींचाही मिलाप या कर्जतच्या ज्या सुपुत्रामध्ये मला दिसला, जे आपल्या महाविद्यालयाचं एक वैभव आहे, इथले माजी विद्यार्थी आहे आणि पिंपळवाडीच्या त्यांच्या प्लांटला ज्यावेळी दांडे सर, मला वाटतं तुम्हीच होतात ना, आम्ही भेट दिलेली आणि त्यावेळी त्यांच्या त्या पिंपळवाडीच्या प्लांटमध्ये जादूगारांना आपल्या पोतडीतून एक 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 गोष्ट बाहेर काढावी त्या पद्धतीनं त्यांनी त्यांच्या ज्या काही आयडिया आहेत आणि त्या आयडियांचं प्रॉडक्टमध्ये रूपांतर करून त्याचं पुन्हा प्रत्यक्ष त्याला आपण व्यवहार मूल्य जे आहे ते व्यवहार मूल्य वाढवण्यासाठी ज्या माणसानं अविश्रांत परिश्रम केलेले आहेत, त्या आयडियांना प्रत्यक्षात आणण्यासाठी प्रचंड कष्ट केलेले आहेत, मोठा संघर्ष केलेला आहे, सुरुवातीच्या काळात अपयशही आलेलं आहे, परंतु त्याच्यावर मात करून आज स्वतःचं एक वेगळं अस्तित्व, स्वतःची एक वेगळी ओळख ज्या व्यक्तीनं निर्माण केलेली आहे त्यांच्यासारखी अत्यंत पात्र असलेली व्यक्ती कोण असू शकेल असं मला या वर्षाच्या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून कुणाला बोलवायचं याचा विचार चालू असताना मनात आलं आणि मी तातडीनं त्यांना एक फोन केला. फोन करत असताना माझा दुहेरी हेतू होता, कारण बऱ्याचदा असं झालेलं आहे की दादा पाटील महाविद्यालय म्हणून आपण त्यांना हाक दिली का ते ताबडतोबीनं ओ देतात आणि मग त्यावेळी अशी एक चर्चा चाललेली होती. नुकतेच तनपुरे सर म्हणजे सुभाषराव तनपुरे आणि हे पण माझ्याकडे येऊन गेलेले होते आणि ते येऊन गेल्यानंतर मनात पहिलं नाव त्यांचं आल्याबरोबर मी संपर्क केला आणि म्हटलं आपल्याकडे अशा अशा पद्धतीचं दरवर्षी असतं, तुम्ही येऊन गेलेला आहात, तुम्हाला माहीत आहे.
आणि त्यांच्या अत्यंत आवडीचा आणि आस्थेचा विषय असल्यामुळं तातडीनं त्यांनी माझा प्रस्ताव स्वीकारला. आणि आत्ता इथं आल्यानंतर ते म्हटले की अहो उद्याचंही मला सांगितलं असतं तरी मी ह्या सगळ्याच्या पाठीशी उभं राहिलो असतो. कारण आजचं प्रायोजक पद त्यांना देत असताना अगोदर मी त्यांना तुम्हाला प्रमुख पाहुणे म्हणून यायचंच आहे, कारण या कार्यक्रमाला तुमच्यासारख्या व्यक्तींची खरी आवश्यकता आहे आणि याच्यासाठी आम्हाला काही एक सपोर्टची गरज आहे, म्हणून त्यांनी संपूर्ण कार्यक्रमाचं प्रायोजक पद स्वतःकडे घेतलं. आणि आजचं हे सगळं स्वरूप पाहून उद्याचंही ज्यावेळी त्यांनी सुतोवाच त्यांच्या पुढं झालं ते मग तुम्ही सुरुवातीला हे सगळं बोलला असतात तर आपल्याला खूप चांगल्या पद्धतीनं नेता आलं असतं. म्हटलं असो आता हेही नसेल थोडं की, आणि त्यामुळं अत्यंत चांगल्या पद्धतीनं, दर्जेदार पद्धतीनं आणि व्यापक पद्धतीनं आजचा कार्यक्रम आपणास घेता येऊ शकलेला आहे आणि त्याच्या समारोपासाठी आपण सगळे या ठिकाणी हजर आहोत. त्याचं आता बक्षीस वितरण होतं आहे, सगळ्यांना उत्सुकता आहे खरं तर, त्यामुळे मी जास्त अध्यक्ष मनोगत व्यक्त करणारच नाही. मंचावर सगळे सन्मित्रच आहेत, म्हणजे नेहमीच अशा पद्धतीनं काही असलं की लगेच न सांगता न बोलावता स्वतः येऊन हजर असणारे जे निवृत्त पोलीस अधिकारी आहेत, विठ्ठलराव काळे साहेब, ते या ठिकाणी मंचावर आहेत. सुभाषराव तनपुरे जे माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष आहेत, खजिनदार प्राध्यापक प्रकाश धांडे आहेत आणि त्याचबरोबरीनं या ठिकाणी सेवानिवृत्त वन अधिकारी जरी असले तरी सेवानिवृत्तीनंतर सामाजिक कामाला ज्यांनी वाहून घेतलेलं आहे तेही महाविद्यालयात नेहमीच अगदी आवडीनं येत असतात असे अनिल तोरडमल साहेब या ठिकाणी आहेत. आपल्या रयत संकुलातल्या काही शाखा आहेत, मग ते जगदंबा विद्यालय असेल किंवा कोंबडीची शाळा आहे, तिथले गोरखे सर आलेले आहेत शाखा प्रमुख, किंवा आपल्या जगदंबा विद्यालयाचे या ठिकाणी उढाणे सर या ठिकाणी आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे खास साताऱ्याहून YC कॉलेजमधून तिथल्या IQACचे कोऑर्डिनेटर आणि ज्या पद्धतीनं आपल्या महाविद्यालयाला A++ हा दर्जा मिळाला तसंच त्याही महाविद्यालयाला दर्जा मिळवून देण्यासाठी ज्यांची खूप मोठी कामगिरी आहे असे संशोधनप्रिय असलेले जे प्राध्यापक आहेत, जे आजच्या सकाळपासूनच्या या उपक्रमाचे परीक्षक आहेत, सीड मनी प्रोजेक्ट जो आहे त्याचेही ते परीक्षक आहेत आणि रात्रीपासून त्यांचं काम या ठिकाणी चालू आहे असे आमचे सन्मित्र प्राध्यापक डॉक्टर जयकुमार चव्हाण या ठिकाणी साताऱ्याहून आलेले आहेत. या सर्वांचं पुन्हा एकदा मी एकदा स्वागत करतो आहे. मंचावर या आयडियाचा आविष्कार हा जो उपक्रम ज्या सेलच्या माध्यमातून चालवला जातो ते संशोधन केंद्र आहे आणि वरिष्ठ विभागाचे कोऑर्डिनेटर म्हणून डॉक्टर भदाने आणि कनिष्ठ विभागाचे यावर्षी आपण कोऑर्डिनेटर म्हणून ज्यांना कामगिरी दिलेली होती असे दुपडे सर, तर ही सगळी आणि आमचे सगळे विभाग प्रमुख आहेत, IQAC coordinator आहेत, इन्चार्ज आहेत, उपप्राचार्य आहेत, तुम्ही सर्व सहकारी आहात. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे तालुक्यातून वेगवेगळ्या शाखांमधून आलेले काही छोटे संशोधक पण मोठी ताकद असलेले याही महाविद्यालयातले संशोधक आणि इतर सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी बंधू आणि भगिनींनो, खरं तर आविष्कार ही गोष्ट खूप बालपणापासून आपण सगळ्यांनी ऐकलेली आहे. आता साहेबांनी अगदी थोडक्यामध्ये त्याची एक चुणूक आपल्याला दाखवलेली आहे. विद्यापीठानं सुद्धा कधीतरी प्रोत्साहन द्यावं म्हणून आविष्कार नावाची ही स्पर्धा सुरू केलेली होती. आपल्या संस्थेतही सगळं चाललेलं होतं. कोविडच्या काळात हे सगळं ठप्प पडलेलं होतं साहेब, आणि कोविड नंतर जवळजवळ बंद झालं की असं वाटलेलं होतं. आणि त्या पार्श्वभूमीवर या महाविद्यालयात मी आल्यानंतर की म्हटलं आविष्कार खूप दिवसाचं आपण नाव ऐकलेलं आहे, तर काहीतरी हटके नाव देऊया आणि त्याच्यातही मग संशोधन दिसावं किंवा तुम्ही म्हणता तसा जुगाड दिसावा म्हणून आम्ही त्याला आयडियाचा आविष्कार असं नाव दिलं.
तिकडून तर मेसेज आला झाले की नाही.
हा, आणि मग हा उपक्रम इथं सेल्फ फायनान्शियल पद्धतीनं सुरू झाला. आपण सेल्फ फायनान्स तो उपक्रम सुरू केला. सुरुवातीला काही बाहेर स्टॉल लावून आपण करत होतो, नंतर इकडं जिमखान्यात आला आणि आज त्याचं भव्य रूप त्यांना घेतलेलं दिसत आहे. बदानी सरांनी इथं काही गोष्टींचा उल्लेख केला मुद्दाम की या उपक्रमाचं फलित काय. तर यावर्षी थोडीशी व्यापकता देत असताना आपण फक्त वरिष्ठ विभागापुरतं हे ठेवायचं नाही म्हणून आपण कनिष्ठ विभागाच्याही विद्यार्थ्यांना ही संधी देऊयात. कारण खूप लहान मुलांमध्ये आणि त्या विशिष्ट वयोगटातला जो 18 आणि 16च्या दरम्यानचा वयोगट प्रचंड ताकद, एनर्जी आणि क्षमता असलेला हा वर्ग असतो आणि त्याच्या त्या क्षमतेला योग्य जर वाव मिळाला नाही, वाट मिळाली नाही तर चुकीच्या मार्गाला ही मुलं त्या वयात जाण्याची भीती असते. म्हणून त्यांच्या मनातल्या सगळ्या आयडिया बाहेर पडाव्यात, संधी मिळावी, चालना मिळावी म्हणून आपण ज्युनियरला यात घेतलं. आणि खरे तर बालसंशोधक खूप जबरदस्त असतात हे आपल्याला अनेक याच्यामध्ये दिसतं. म्हणून मग रयतच्या 8 शाखांनाही याची आपण संधी देऊयात म्हणून कर्जत तालुक्यातल्या 8 ज्या शाखा रयतच्या आहेत त्यातल्या विद्यार्थ्यांना सुद्धा या ठिकाणी आपण निमंत्रित केलं, सिलेक्टेड आणि चांगल्या पद्धतीचे. कदाचित याच्यानंतर ही व्यापकता आणखी वाढतही जाईल, ही सुरुवात आहे. परंतु छोटंसं रोपटं लावलं होतं ते आता मोठं मोठं होत चाललंय. आता विद्यापीठानं याच्यात कॉग्निझन्स घेतलाय, आता संस्था सुद्धा जागी झाली आहे आणि या वर्षी आता सगळीकडेच हळूहळू हालचाली सुरू झाल्या आहेत की आविष्कार सुरू करा, आविष्कार घ्या. मला वाटतं आजच दुपारी कधीतरी ऑनलाईन मिटिंग पण झाली होती प्राचार्यांसमवेत, माझे कोणतरी प्रतिनिधी जॉईन होते. म्हणजे पुन्हा एकदा आपण मूळ मार्गावर येत असलो तरी साहेब आम्ही याच्यामध्ये खंड पडू दिला नाही, कोरोना असो नाहीतर काही असो. कारण संशोधन किंवा आयडिया ही अशी गोष्ट आहे की जसं एका पाणी जर एखाद्या ठिकाणी साठलं, ते जास्त दिवस तिथं राहिलं, ते साकळतं, सडतं किंवा त्याचं डबकं होतं. पण ते वाहत असेल तर ते निखळ आणि त्याचं म्हणजे जे सौंदर्य आहे, त्याचा खळखळाट आहे, तो तसाच राहतो, तो जिवंत राहतो. तसंच मग ह्या आयडियाचं असतं. तुम्ही अगदी मार्मिकतेवर बोट ठेवलं, मी त्याचा उल्लेख करून इथे थांबणार आहे की मुलांच्या मध्ये प्रचंड मोठ्या म्हणजे क्षमता असतात, तशा आयडियाज असतात. कारण आपल्याला मिळालेली गॉड गिफ्ट आहे ती म्हणजे प्रतिभाशक्ती आपल्याला, जिला नवनवोन्मेष शालिनी प्रज्ञा असं म्हटलं गेलेलं आहे, की नवीन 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 असे उन्मेष करण्याचं सामर्थ्य जिच्यामध्ये आहे, अशा पद्धतीची प्रतिज्ञा आपल्याला निसर्गानं दिलेली आहे. पण तिला आपण योग्य मार्गाला लावत नाही. म्हणजे न्यूटननं गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला आणि संशोधन थांबलं असं नाही. त्याच्यानंतर आईन्स्टाईन आला आणि आईन्स्टाईनच्या नंतर आम्ही आता AIच्या जमान्यात आलेलो आहोत. आपलं कुठलं कुठं काय झालेलं आहे. म्हणजे ही नवनवीन उन्मेष धारण करण्याची क्षमता आपल्या ह्या प्रतिभाशक्तीमध्ये असते, आपल्याला दिलेल्या ह्या गॉड गिफ्टमध्ये असते. आणि ही अविरत चालणारी प्रक्रिया असते, अखंड पद्धतीनं चालणारी प्रक्रिया असते, तिला आपण थांबवून चालायचं नसतं. दुसरा महत्वाचा पार्ट आपण जो अत्यंत मार्मिक त्याच्यावर बोट ठेवलं, अगदी खरं आहे की आयडियाजला प्रत्यक्षामध्ये आणलं गेलं नाही, त्याचं इम्प्लिमेंटेशन झालं नाही, त्याचं प्रोडक्शन झालं नाही, त्याचं सर्क्युलेशन झालं नाही, तर त्या आयडिया मरून जातात. आणि हे अगदी खरं आहे, किंवा मागं पडतात. आणि मी मागेही एकदा उदाहरण दिलेलं होतं, त्याचा उल्लेख करून थांबतोय की आपण गेली 4 वर्ष जसं हे काम अगदी जोमानं करतो आहोत, आपली टीम जोमानं करते आहे, त्याचं फलित मी सांगितलं की शिक्षकांच्या कडे क्षमता असतात, त्यांना सपोर्ट असतो, ते करू शकतात, पण विद्यार्थ्यांना सपोर्ट देण्यासाठी आपण हा उपक्रम पुढे नेऊयात. म्हणून अशा आयडियाज ज्या यातून पुढे येतील त्या पुढे पुढे नेत नेत आपण त्यांना पेटंटपर्यंत जाऊयात, प्रोडक्शनपर्यंत आणूयात. म्हणून आम्ही या ठिकाणी कॉलेजनं स्वतः सपोर्ट देऊन 50-50 हजार रुपयाची मदत करून त्याचं पेटंटमध्ये रूपांतर करण्याचंही काम या ठिकाणी केलं. कारण या मातीमध्ये असं खूप ताकद असलेली मुलं आहेत. आणि मग आज तुम्ही पाहिलं असेल की किती विचार वेगवेगळ्या पद्धतीच्या आयडियाज मुलं घडवतात. तर उद्याच्या काळातले संशोधक याच्यातून चांगल्या पद्धतीचे घडावे. आणि मग अगदी स्टेट लेव्हलपर्यंत सुद्धा आपली काही मुलं जाऊन पोहोचलेली आहेत, त्यांच्या आयडिया स्वीकारल्या गेलेल्या आहेत, त्याच्यातून काही आता PhDच्या मार्गावर सुद्धा येत आहेत. आणि मग ह्या आयडियाज आपल्या जर आपण इम्प्लिमेंट केल्या नाही तर त्या मरून जातात किंवा त्याचं श्रेय दुसरं कोणीतरी घेऊन जातं. त्याचं उत्तम उदाहरण मी परवा जे दिलेलं होतं ते परत एकदा देतो आणि या ठिकाणी थांबतो आहे, कारण कदाचित तुमच्यातले काही मुलं त्याला नसणार आहेत की आम्ही या ठिकाणी विमानाचा शोध कोणी लावला असा प्रश्न विचारल्यानंतर पहिलं उत्तर आम्हाला काय येतं, राईट बंधूंनी लावला. त्याच्या संदर्भातली जी काही स्टोरी खरी आहे ही तुम्हाला मी त्यावेळेस सांगितली होती की राईट बंधूंनी हा शोध लावला, प्रत्यक्ष इम्प्लिमेंटेशन केलं, त्यांना त्याचं श्रेय दिलं जातं, अगदी बरोबर आहे. परंतु त्याच्या अगोदर 8 वर्ष आधी म्हणजे 1895 साली या महाराष्ट्रातल्या एका भूमिपुत्रानं, म्हणजे ज्यांचं नाव म्हणजे बाबालाल काहीतरी बाबूजी, शिवलाल बाबूजी तळपदे नावाचे जे गृहस्थ आहे, की सयाजीराव गायकवाड यांच्या संस्थानामध्ये एक मुनिमजीचं काम करणाऱ्या ह्या गृहस्थाच्या डोक्यात ही आयडिया आली आणि त्या आयडियाचा पाठपुरावा करत असताना विमानशास्त्र नावाचं संस्कृतमधलं जे पुस्तक त्यांच्या वाचनात आलेलं होतं, ते संस्कृतचे गाढे अभ्यासक होते. त्यांनी त्याच्यावर खूप विचार केला, विचार केला, विचार केला आणि एक मॉडेल तयार केलं. आणि त्या मॉडेलचं प्रत्यक्ष प्रात्यक्षिकीकरण करत असताना, टेस्ट घेत असताना मुंबईतल्या चौपाटीवर त्याची टेस्ट त्यांनी घेतली, ज्याला लोकमान्य टिळक आणि न्यायमूर्ती यशवंत सयाजीराव गायकवाड आणि न्यायमूर्ती रानडे स्वतः हजर होते. आणि पुढं त्यांनी हे जे मॉडेल तयार केलेलं होतं त्याचं प्रत्यक्ष म्हणजे जे काही इम्प्लिमेंटेशन करून त्याला भव्य दिव्य रूप द्यायचं होतं आणि त्या काळातल्या दृष्टीनं त्याला 50,000 रुपयाचा खर्च होता. आणि केवळ त्या कारणानं थोडंसं मग त्यांच्याकडे दुर्लक्ष झालं आणि हळूहळू हळूहळू त्यांचा तो विचार तसाच राहत गेला. हे सगळं होत असताना आणि मग राईट बंधूंना त्यांच्या सरकारनं 20,000 रुपयाच्या डॉलरची मदत केली आणि ही जी आयडिया आहे ह्या आयडियाला तुम्ही प्रत्यक्ष आणण्यासाठीचं आव्हान दिलं आणि त्यांनी मग प्रत्यक्षामध्ये विमान आणलं असं आम्ही म्हणतो. त्याचा प्रयोग सक्सेस झाला आणि ते विमान उडायला लागलं. आणि मग आम्ही म्हणतो राईट बंधूंनी असे अनेक पेटेंट्स जे आहेत, अनेक प्रॉडक्शन्स जे आहेत, अनेक शोध जे आहेत त्याचे जनक आम्ही अनेक म्हणजे बाहेरच्या देशातल्या लोकांना त्याचं श्रेय देतो. आणि मग तुझे आहे तुझपाशी परी तू जागा चुकलाशी, त्याचं कारण भारतीय माणसाची मानसिकता. मग त्याच्यामध्ये मला सुचलेल्या आयडियाला इम्प्लिमेंट करत असताना त्या आयडियाचा पिछा करणं, तो पिछा करत असताना संकट येतात, संघर्ष करावा लागतो, अडचणी येतात. थोडी अडचण आली की आपण पटकन लगेच गळून जातो. हे नाही व्हायला पाहिजे. त्याचा पाठपुरावा करता आला पाहिजे, त्याला इम्प्लिमेंट म्हणजे इम्प्लिमेंटेशन त्याचं झालं पाहिजे. अशी माणसं आपल्याला सपोर्ट करण्यासाठी बसलेली असतात. अशा माणसांच्या आधारानं आपण पुढे गेलं पाहिजे. आणि एक त्यातला आधाराचा भाग म्हणून महाविद्यालय या ठिकाणी हा उपक्रम राबवत आहे की जर अशा पद्धतीचा मुलाकडे काही आलंय आणि त्याला सपोर्टची गरज असेल तर आपण त्याला या पद्धतीनंही मदत करतो आहोत. नाहीतर मग त्या आयडिया तशाच मरून जातात. म्हणून आयडियांचं प्रत्यक्ष ज्याला आपण इम्प्लिमेंटेशन आहे ते होणं फार आवश्यक असतं आणि त्याच्यासाठी म्हणून अशा पद्धतीच्या उपक्रमांची फार मोठी गरज आहे. महाविद्यालयाचा संशोधन विभाग जो आहे की ज्या माध्यमातून आपण CIII जे सेंटर आहे त्याच्यामध्ये आजच साहेबांशी बोलत असताना म्हणजे आपण एक मोठा प्रोजेक्ट करूयात त्या दृष्टीनं, म्हणजे आंतरप्रेन्योरशिप डेव्हलपमेंट प्रोग्रामच्या अनुषंगानं आपल्या
Incubation centre.
Incubation, तेच CIII मधलं इन्क्युबेशन, आणि मग त्यामध्ये त्या मुलाकडे आयडिया असेल, त्याला जर प्रत्यक्ष व्यवसायात उद्योगात उतरायचं असेल तर त्याच्या स्टार्ट टू एंड त्या सगळ्या पद्धतीचं मार्गदर्शन, त्याला सपोर्टिंग, अगदी त्याचं सिव्हिल काय असतं इथपासून त्या सगळ्या गोष्टींचं टेक्निकली नॉलेज त्याला देण्याच्या दृष्टीनं आपल्याला काय करता येऊ शकेल का, आणि उद्याच्या काळात या महाविद्यालयातून आणखी जास्तीत जास्त मोठे मोठे त्यांच्यासारखे उद्योगपती, व्यावसायिक, कारखानदार असेही निर्माण होऊ शकतील का, जे स्वतःच्या आयडियांना इन्क्युबेट करून बाजारपेठेमध्ये नेऊ शकतील आणि चांगलं स्वतःचं एक अस्तित्व निर्माण करू शकतील. कारण इथं ती ताकद असलेली मुलं आहेत, चिवटपणा आहे, संघर्ष करण्याची क्षमता त्यांच्यात आहे आणि सगळ्या प्रकारचे चटके सोसलेली मुलं त्या कुटुंबातून येणारी असल्यामुळे ते घाबरणारी नाहीत याची आम्हाला खात्री आहे. फक्त त्या मुलांनी धाडसानं पुढे यावं, त्यासाठी आम्ही पुढे काहीतरी एक जॉईंटली प्रोग्राम निश्चितपणानं सुरू करत आहोत. या निमित्तानं एवढंच या ठिकाणी सांगतो आणि या आयडियाच्या आविष्कारच्या माध्यमातून उद्याच्या काळामधले चांगले चांगले संशोधक, चांगले चांगले उद्योगपती निर्माण व्हावेत अशीच या ठिकाणी मी सदिच्छा व्यक्त करतो व उद्याच्या काळातल्या संपूर्ण जगाची दोऱ्या ह्या याच वर्गाच्या हातात असणार आहे या मताशी मी सहमत आहेच. तुम्ही पण चांगल्या उद्योगपती होण्याची स्वप्न पाहावी, संशोधक होण्याची स्वप्न पाहावी आणि ती प्रत्यक्षात आणण्यासाठी धडपड करावी, कष्ट करावेत, एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय कर्नाटक.